शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, मी दत्ताराम दळवी. आपण पाहताय प्रकट महाराष्ट्र. समुद्र सपाटी ते सह्याद्रीच्या पर्वतरांगापर्यंतच्या मधला जो परिसर आहे त्याला कोकण असं संबोधलं जातं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील आदर्श शिक्षण समिती ही गोवळकर आणि पाटणकर या दोन व्यक्तींनी 1960 साली स्थापन केली. तिथपासून ते आतापर्यंत 64 वर्ष या समितीचं काम फार उत्कृष्टरित्या चाललेलं आहे. आता त्या समितीचे अध्यक्ष सुरेश पवार आणि भरत पाटणकर हे सेक्रेटरी आहेत आणि त्यांची मंडळी काम करतात. गेली 60 वर्ष ते कशा पद्धतीने काम करतायत याचा आढावा आपण घेणार आहोत. त्या प्रत्येक विद्यार्थ्याला, मग तो देवगड तालुक्यातीलच असेल असं नाही, पण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा बाहेरच्या विद्यार्थ्यांना सुद्धा इथे बक्षिसं दिली जातात. केवळ आदर्श शिक्षण समिती हे नाव असलं तरी शैक्षणिक क्षेत्रात न राहता सर्व क्षेत्रातील विद्यार्थ्यांना सिलेक्ट करून त्यांचा यथोचित सत्कार करून त्यांच्या कार्याला किंवा त्यांच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिलं जातं. इथे शैक्षणिक क्षेत्रात तर आहेतच, डॉक्टर, वकील, इंजिनियर आणि तत्सम काही गुणवंत विद्यार्थ्यांचाही सत्कार यावेळी करण्यात येणार आहे. आपण जाणार आहोत लोअर परळ येथील आर्य समाजमध्ये आदर्श शिक्षण समितीचा कार्यक्रम चालू आहे. तिथे जाऊन प्रत्यक्ष आदर्श शिक्षण समितीचं काम कसं चालतं हे पाहणार आहोत. चला आपण जाऊया.
Sorry ass DJ.
You can get some.
Sorry ass DJ.
You can get some.
S DJ.
पण आता आपल्या ह्या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्या सगळ्यांना आजच्या सभेत होणारी जी कामं आहेत ती तुम्हाला माहीत असतील. आज या ठिकाणी उपस्थित असलेले अध्यक्ष श्री सुरेश गोपाळ पवार, सरचिटणीस भारत गजानन पाटणकर, त्याचबरोबर आपले पदाधिकारी गोपीनाथ नेवरेकर इकडे आहेत, स्वप्नील आलेले नाही आहेत, राजाराम धोंडू पवार हे कोषाध्यक्ष आहेत आणि त्याचबरोबर हे जे आता बाकी जेव्हा सभा सुरू होईल तेव्हा त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख आपण सगळ्यांना करूया. तर आजच्या सभेला अध्यक्ष असलेले आजचे संस्थेचे हितचिंतक श्री दत्ताराम दळवी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये या पद्धतीने ध्वजारोहण होतो आणि त्या ठिकाणी परराष्ट्र राज्यापैकी कोणीतरी येतं आणि त्याच पद्धतीने आज आमचे मित्र या ठिकाणी दत्ताराम दळवी आजच्या ह्या सभेला या ठिकाणी आलेले आहेत. त्याचबरोबर आपले प्रकट महाराष्ट्राचे संपादक श्री रवी कोतापकर या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर आपले जे आता ह्या ठिकाणी उपस्थित असलेले प्रकाश पवार, त्याचबरोबर विजय पाटणकर, विजय यशवंत पाटणकर आणि अण्णा शिरकर, अण्णा बालकृष्ण शिरकर हे या ठिकाणी आहेत. त्यांचं नाव घ्यायचं आहे. भगवान पाटणकर इकडे आलेले आहेत, कुठे इथे वरती हा खाली आलेले आहेत. तर आजची ही सभा आणि या सभेचं जे कामकाज आहे, मला वाटतं अण्णा ना भगवान पाटणकर यांनी जरा स्टेजवर यायचं आहे.
आजच्या
शिक्षण समितीचे सभासदांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि अध्यक्ष सुरेश पवार यांच्या परवानगीने आपण सभेला सुरुवात करूया. आज सभेत होणारी कामे आहेत. विषय 1, मागील सभेचा वृत्तांत वाचून मंजूर करणे. विषय 2, 1 एप्रिल 2024 ते 31 मार्च 2025 अखेरचा अहवाल, जमा खर्च व ताळेबंद पत्रक मंजूर करणे. सन 2025-26 सालाकरता अंदाजपत्रक मंजूर करणे. सन 2025-26 ते 27-28 सालाकरता कार्यकारी मंडळाची निवड करणे. सन 2025-26 ते 27-28 सालाकरता अंतर्गत हिशोब तपासण्याची निवड करणे. सन 2025-26 ते 27-28 सालाकरता कार्यकारी मंडळाच्या शिफारसीनुसार सल्लागार मंडळाची निवड करणे. आणि पहिली ते महाविद्यालय परीक्षेत यशस्वीरित्या उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्ती
दिवाळीच्या शुभेच्छा. संस्थेचे संस्थापक नारायण रामजी गोवळकर आणि कैलासवासी लक्ष्मण भरत पाटणकर यांच्या पवित्र स्मृतींना अभिनंदन करून मी माझे दोन शब्द सांगू इच्छितो. मी 75 या अगोदर या रूपाने नारायण गोवळकर आणि दशरथ पाटणकर आणि इतर पदाधिकारी यांनी घरोघरी जाऊन 25 पैशाच्या वर्गणी होती, 25 वर्षासाठी 5 फेऱ्या मारत होते आणि त्यांनी ते कार्यरत ठेवले. त्यानंतर शांताराम गोवळकर आले, त्यांनी चांगला भरभराट केली सोसायटीची, हे आपण ते मानलंच पाहिजे. त्यानंतर हरीश केळकर आले, त्यांनी पण चांगल्या तऱ्हेनं योगदान केलेलं आहे. तरी आता प्रॉब्लेम हा पैशाचा प्रॉब्लेम नाही आहे. मी 75मध्ये मुंबईला आलो आणि त्यानंतर आतापर्यंत 50 वर्ष मी या संस्थेमध्ये कार्यरत आहे. आता अशी गोष्ट झाली की आता कमिटी बनवायला माणसं नाहीत, माणसं मिळत नाहीत आणि जे आहे ते सर्व सिनियर सिटीजन आहेत. आज जाऊन उद्या आमचा पत्ता नाही. तरी पण सर्वांनी थोड्या बहुत प्रमाणात लक्ष द्यावं ही मी सर्वांना मनापासून विनंती करतो. आणि आपली सोसायटी अशीच भरभराट होऊन राहील, सर्वांना शिवाय मदत होईल. तरी सर्वांनी या संस्थेकडे लक्ष द्यावं एवढीच विनंती.
आता झालेले 31 तारीखला प्रकाश पवार यांचा सत्कार करण्यात येत आहे आणि मी संस्थेला अशी विनंती करतो, याच्याही पुढे आपले जे विद्यार्थी, पालक सर्वांचा सत्कार होत असताना आपले संस्थेचे पदाधिकारी यांचाही सत्कार उल्लेखनीय व्हावा ही मी विनंती करतो. आणि असेच त्यांना शुभेच्छा, सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना उर्वरित आयुष्य आरोग्यदायी चांगले राहो ही मी शुभेच्छा देतो.
प्रकाश पवार.
हॅलो हॅलो, जरा 2 मिनिटं फक्त शांत राहा सगळ्यांनी. मी जास्त बोलणार नाही, कारण तुमच्या टाळ्यांचा आवाज येण्या अगोदरच मी भाषण संपवेल. मित्र, आदर्श शिक्षण समितीचे सर्व कार्यकर्ते, व्यासपीठावरील सगळे मान्यवर, सगळे पारितोषिक विजेते, त्यांचे पालक आणि तुम्ही सगळे सभासद बंधू भगिनींनो, आदर्श शिक्षण समितीबरोबर आमचाही संबंध 40 वर्षापूर्वीपासूनचा आहे. बऱ्याच वर्षापासून अगदी शेजारी शेजारी असल्यासारखे आमची ही संस्था आहे. खरं तर आपला हा कार्यक्रम जुलै किंवा ऑगस्टपर्यंत होतो, पण काही कारणास्तव कदाचित दिवाळीपर्यंत या आला. याचं कारण एकच असू शकतं की संस्था म्हटली किंवा कुटुंब म्हटलं की तिथे भांडणं आली, काही हेवेदावे आलेच, पण ते हेवेदावे बाजूला ठेवून आतापर्यंत जसं ज्येष्ठ नागरिकांनी हा संघ चालवला, ही समिती चालवली, तशीच नवीन नवोदित आणि आता जे तरुण वर्ग आहे त्या तरुण वर्गाने जर इकडे लक्ष दिलं तर पुढचं पाऊल चांगल्या प्रकारे होईल. याचं कारण असं, एकतर तरुण एज्युकेटेड आहेत, समजदार आहेत आणि नव्या उमंगीचे आहेत, कॉम्प्युटर युगातले आहेत, इंटरनेट युगातले आहेत. आताच्या ह्याच्यापूर्वी जे सगळे कार्यकर्ते होऊन गेले त्यांच्या वेळेला ही सगळी सुविधा नव्हती. तर ह्या तुमच्या सुविधेचा फायदा घेऊन खरं तर ही संस्था नावारूपाला आणायचं काम आता तरुण वर्गांचं राहिलेलं आहे. मित्र, आपण सगळेजण कोकणवासी आहोत. कोकणवासियांनी एकत्र येणं फार गरजेचं आहे आणि अशी जी व्यासपीठं आहेत, अशी जी समिती आहेत किंवा अशा संस्था आहेत, या संस्थेच्या माध्यमातून सगळ्यांनी एकत्र यायला हवं. आदर्श शिक्षण समितीचं कार्य नेहमीच आवाज, आवाज, जरा आवाज, 2 मिनिटात मी संपवणार आहे आवाज. आदर्श शिक्षण समितीचं कार्य नेहमीच उल्लेखनीय झालेलं आहे. याच्या पुढेही त्यापेक्षा उल्लेखनीय कसं होईल हे बघण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांची आहे, तरुण लोकांची आहे. यानंतर एक 2 मिनिटाचाच कार्यक्रम होईल, मी माझ्या भाषणातच सांगतो. आमचे जे PraKat MahaRashtra YouTube channel आहे त्याचे 12 लाख व्ह्युअर्स आहेत. म्हणजे आपला हा कार्यक्रम 12 लाख लोकांपर्यंत पोहोचेल, पण त्याच्यासाठी तुमचं थोडंसं सहकार्य हवं. इथे मुलाखतीचा एक छोटासा कार्यक्रम 5 मिनिटाचाच होईल. त्याच्यात ज्या पहिल्या आलेल्या आहेत विद्यार्थिनी त्यांनी इथे यायचं आहे. एक मला वाटतं तिकडे डॉक्टर होते कोणतरी, एक आर्किटेक्ट होते, एक MBA होते आणि 12वीने SSCचे पहिले नंबर जे आले आहेत त्या विद्यार्थ्यांनी इथे स्टेजवर यायचं आहे. या समितीचे कार्यकर्ते आणि आमचे संपादक यांच्याशी संपर्क साधून आपण एक 2 मिनिटाचा कार्यक्रम करू. तुम्ही सर्व लोकांनी आदर्श शिक्षण समितीच्या कार्यकर्त्यांनी मला इथे बोलवलं सालाबादप्रमाणे आणि माझ्याकडून जेवढं काय होईल तेवढं सहकार्य करण्याचं मी आश्वासन देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दत्तारामजी दळवी, पत्रकार, प्रकट महाराष्ट्र संस्थेचे जनरल सेक्रेटरी भरत पाटणकर, कोषाध्यक्ष राजाराम पवार आणि आमचे सहकारी. आता भाषणं वगैरे करणार नाहीत, आमच्याकडे भाषणं करणारे कोणीच नाही आहे आमच्या कमिटीमध्ये, तरी आम्हाला चार शब्द बोलावे लागतात. तुमचं सगळ्यांचं मगाशी मी सगळ्यांचं स्वागत केलेलंच आहे सुरुवातीलाच, की दिवाळी असून देखील उपस्थिती खूपच चांगली आहे आणि अशीच उपस्थिती असावी. आणि थोडंसं आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की हा कार्यक्रम थोडासा आमचा लांबला. हा कार्यक्रम सप्टेंबरमध्येच होणार होता, परंतु अकाउंट्सची कामं, CAची कामं ही पूर्ण न झाल्यामुळे थोडा थोडा वाढत गेला आणि त्याच्यानंतर मुलांच्या परीक्षा आल्या, सहामाही परीक्षा आल्या आणि त्याच्यामुळे मग तो आम्हाला हा 19 तारीखला कार्यक्रम घ्यावा लागला, जेणेकरून सगळ्या मुलांच्या परीक्षा आता संपलेल्या असतील. मी काही मुद्देच मात्र क्लिअर करतोय. आम्ही शिक्षण समितीतर्फे वह्याचं वाटप तर आम्ही वेळोवेळी ताबडतोब केलेलंच आहे मार्च महिन्यामध्ये, जून महिन्यापासून सुरुवातीच्याच वह्या, पुस्तकं यांचं वाटप आम्ही त्याच वेळेस केलेलं आहे. यावर्षी साहित्य आम्ही शैक्षणिक साहित्य आणलेलं आहे. ते प्रत्येक कॅटेगरी मुलांच्या ह्याच्याप्रमाणे कॅटेगरीप्रमाणे ते त्यांना योग्य योग्य आणि ते स्टँडर्ड क्वालिटीचं आहे. वह्या जशा गेल्या वर्षी मी तुम्हाला सांगितलं होतं की आमच्या कार्यालयाची जागा बदलू शकेल यावर्षी, परंतु थोडासा जाग्याच्या म्हणजे एरियाच्या किती एरिया द्यायचा ऑफिसचा, जिथं आपण रुस्तम बिल्डिंगचा कार्यालय आहे तिथला, त्याच्यावरून थोडंसं मागे पुढे होतं आहे म्हणून ते हा पिरियड गेला आहे. परंतु ह्या वर्षात ती कामं पूर्ण होतील आणि पुढच्या वर्षी काम चालू होण्याची शक्यता चालू आहे. म्हणजे या 5-6 महिन्यात काम चालू होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला ते त्याची माहिती वेळोवेळी देण्यात येईलच. निवडणुकीच्या बाबतीमध्ये आज समाधानाची गोष्ट म्हणजे आज चार लोक, चार सभासद आम्हाला इथे रेडीमेड मिळाले. नाहीतर सभासद मिळवण्यासाठी आम्हाला मोठी कसरत करावी लागते, मी मगाशी म्हणालोच होतो, परंतु ती कसरत आता ह्या वर्षी तरी करावी लागणार नाही. की जे आता 4 आणि 10-11 लोक आहेत तर ते आहेत, म्हणजे ते रेट तयारच आहेत. आणि हिशोब म्हणजे अंतर्गत हिशोब तपासणीस जे मागाशी नव्हते ते नंतर आमच्याकडे प्रकट झालेलेच आहेत. बिचाराची मिसेस हॉस्पिटलला ॲडमिट आहे आणि ते थोडेसे त्यांच्या प्रॉब्लेममध्ये आहेत. आणि ते सुभाष चव्हाण आता आलेले आहेत. सुभाष चव्हाण जरा हात वर करा, म्हणजे तुम्हाला कळेल आपले अंतर्गत हिशोब तपासणीस कोण आहेत ते. आणि तिसरी शेवटची आता गोष्ट तुम्हाला एक सांगायची म्हणजे व्हॉट्सअपवर असलेले वाद. व्हॉट्सअपवर आपला हा व्हॉट्सअप ग्रुप आहे, हा फक्त संस्थेच्या संबंधित, नोकऱ्यांच्या संबंधित, शैक्षणिक व्यवस्थेच्या संबंधित आहे. मध्ये तर एकाने कोणीतरी लग्नासाठी लग्नाचे बायोडाटा टाकले होते. अरे त्याच्यासाठी आपल्याकडे भरपूर मोठे मोठे ग्रुप आहेत. सिंधुदुर्ग रत्नागिरी एक ग्रुप आहे आणि सिंधुदुर्ग वेगळा ग्रुप, 3-4 ग्रुप आहेत. तुम्ही तिकडे जॉईंट व्हा. हा ग्रुप ह्याच्या कामासाठी नाही. जर तुम्ही पुढाकार घेऊन येत असाल आणि आदर्श शिक्षण समितीतर्फे जर एखादा तुम्ही ग्रुप चालवत असाल तर नक्की चालू करा ना, परंतु नको असलेल्या ग्रुपमध्ये आपण काहीतरी घुसवायचं आणि त्याच्यानंतर वाद निर्माण करायचा. आणि या वादामध्ये बिचारे आमचे सगळे टार्गेट करतात राजाराम पवारना, तसं होता कामा नये. तुम्ही फक्त हा ग्रुप त्या योग्य कामासाठीच वापर करा. बस एवढं सांगून मी 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आर्य समाज यांनी हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे सुद्धा जाहीर आभार. व्यासपीठावर बसलेल्या सर्व कार्यकारी सदस्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी हातभार लावला, त्यासाठी सर्वांचे आभार. आणि आजचा कार्यक्रम आपण आता राष्ट्रगीताने समाप्त करूया. सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभं राहावे अशी विनंती.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रामध्ये आपले सर्वांचं स्वागत. आदर्श शिक्षण समिती ही देवगडवासियांचीच नव्हे तर आजूबाजूच्या परिसरातील लोकांचं सुद्धा भवितव्य जाणणारी एक संस्था आहे, एक समिती आहे. या समितीचं कार्य शैक्षणिक जरी नाव असलं तरी सगळ्या क्षेत्रात चांगलं काम करते. हे आपल्याला गेली 67 वर्ष, जवळजवळ 64 वर्ष आपल्याला समजतंय, तरी त्यांचं कार्य कसं चाललंय हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचावं की जेणेकरून नवीन जे लोक येणारे आहेत, या समितीकडे आकर्षित होणारे आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांचा सुद्धा या समितीकडे कल होईल. यासाठी आपण आदर्श शिक्षण समितीकडून जाणून घेणार आहोत की त्यांचं आतापर्यंतचं कार्य कसं आहे. नमस्कार साहेब, तुमचं नाव?
माझं नाव सुरेश पवार आणि या संस्थेचा अध्यक्ष आहे गेली 9 वर्ष.
अध्यक्ष. काय सांगाल आदर्श शिक्षण समितीबद्दल? ती स्थापनेपासूनचा आतापर्यंत थोडक्यात जर आढावा घेतला तर आमच्या दर्शकांना ते आवडेल.
माझा जन्म 1961चा आहे, परंतु ही संस्था आहे ती 1962ची आहे. आणि त्यापासून म्हणजे 62ला 25 पैसे 50 पैसे असे पैसे गोळा करून ही संस्था त्यावेळेस उभी केली होती 1962ला. आणि त्यापासून ते आज तागायत ही संस्था गरीब मुलांना पुस्तकं, वह्या, त्यांचा सत्कार करणे, त्यांना मोटिवेशन करणे, त्यांना आता तर आम्ही त्यांना शैक्षणिक साहित्यही पुरवतो. आणि असंच आमची कमिटी ही आमची एकदम सक्षम असते, ती आम्ही एकजुटीने काम करतो या संस्थेमध्ये. आणि अजूनही याच्या पुढे आम्ही ही संस्था लवकरच
नावारूपाला.
100 वर्षाचा कार्यक्रम आम्ही म्हणजे काय सुवर्ण महोत्सव साजरा करू.
एकंदरीत त्यांनी सांगितलं आहे, संस्थेला जरी 64 वर्ष झालेली असली तरी 100 वर्ष किंवा सुवर्ण महोत्सवापर्यंतचा जो कार्यक्रम आहे तो ते नक्कीच हा यापुढे हाताळतील. आपण अजून जाणून घेऊया. साहेब, तुमचं नाव? धरू नका, धरू नका.
मी भारत पाटणकर, संस्थेच्या सरचिटणीस म्हणून गेली 6 वर्षे काम करत आहे. ही संस्था सुरुवातीपासून शांताराम गोवळकर, हरीश केळकर, शंकर पाटणकर तसेच आनंद दाभोळकर वगैरे इतर धुरीणींनी ही पुढे नेली आहे आणि तशीच याच्या पुढे सुद्धा आम्ही संस्थेची उत्तरोत्तर प्रगती करून मुलांना अधिकाधिक शैक्षणिक साहित्य उच्च दर्जाचे प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्नशील राहू.
तुम्हाला काय म्हणायचं आहे साहेब, काय सांगाल या आदर्श समितीबद्दल?
आदर्श शिक्षण समिती या संस्थेमध्ये मी जवळजवळ 45 वर्षे या ठिकाणी आहेत. शांताराम गोवळकर असल्यापासून ते सरचिटणीस होते, मी सरचिटणीस होतो. आणि एकंदरीत ह्या संस्थेमध्ये जे आम्ही या ठिकाणी ज्यावेळी सहकार्याने जे काम केलेलं आहे त्याच पद्धतीने आज ही संस्था या ठिकाणी उत्तरोत्तर या ठिकाणी प्रगती करत आहे, हे आम्हाला कौतुक वाटतंय. आणि या संस्थेला खरोखरच या बऱ्याच याने योगदान दिलेलं आहे, त्यांचं या ठिकाणी मनापासून कौतुक करावंसं वाटतं.
आदर्श शिक्षण समितीने 64 वर्ष जे जे कार्य केलेलं आहे त्या त्या कार्यात बऱ्याच बुजुर्ग लोकांची सुद्धा भर पडलेली आहे. त्याचबरोबर आता जो पारितोषिक वितरण समारंभ इथे झाला त्यात जे पारितोषिक वितरण ज्यांनी मिळवलेलं आहे त्यांच्याकडून आपण जरा ऐकून घेऊया की कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला आहे, त्या काय पुढच्या लोकांना मार्गदर्शन करतील. ताई, तुझं नाव?
माझं नाव साक्षी दिलीप पाटणकर.
कुठलं पारितोषिक मिळालंय तुला?
मला MSc microbiology part 1साठी पारितोषिक मिळालं आहे.
MSc part 1 साठी अभ्यास करताना नवोदितांना तू काय मार्गदर्शन करशील?
MSc Part 1 म्हणजे तुम्ही जो कुठलाही विषय घेतला आहे त्यामध्ये मुळात तुम्हाला रस असायला हवा. तुम्ही कन्सिस्टंटली अभ्यास केलात तर चांगले मार्क्स नक्कीच मिळतात. आणि आदर्श शिक्षण समितीबद्दल सांगायचं झालं तर त्यांनी प्रत्येक वेळेला ह्या पारितोषिक समारंभातून आम्हाला प्रोत्साहन दिलं आहे की तुम्ही असंच ह्यापुढेही काम करत राहा आणि सगळ्यांना मी हेच सांगेन की असंच काम करत राहा पुढे. Thank you.
तुमचं नाव?
माझं नाव चिन्मयी महेश पाटणकर.
कुठलं पारितोषिक मिळालं आहे?
मला फोर्थ इयर BArchचं भेटलं आहे.
हा, काय सांगाल तुम्ही नवोदित विद्यार्थ्यांना?
काय नाही, जसं हिनी बोललं तसंच तुम्ही जे चूज करतात फील्ड, त्यात तुम्हाला त्या रस असला पाहिजे. त्याशिवाय तुम्ही मेहनत नाही करू शकत.
आदर्श शिक्षण समितीने त्यांचं म्हणणं आहे नुसते विद्यार्थीच घडवलेले नाहीत तर विद्यार्थ्यांना भविष्यात कसं कुठल्या पदासाठी किंवा कुठलं क्षेत्र निवडावं याचंही मार्गदर्शन दिलेलं आहे. आपण अजून काही विद्यार्थ्यांना विचारूया. ताई, तुझं नाव?
मृण्मयी महेश पाटणकर.
कुठलं पारितोषिक मिळालं?
मला MBAमध्ये पहिल्या वर्षाचं पारितोषिक.
MBAचं पहिल्या वर्षाचं पारितोषिक घेताना तुझा अभ्यासाचा कल कसा होता तो आमच्या दर्शकांना सांगशील?
आता MBA हे खूप सारे ह्याच्यात आहे. तर मी हॉस्पिटल आणि हेल्थकेअरमध्ये MBA करते. तर जर तुम्हाला MBA करायचं आहे तर ते तुम्हाला पहिला डिसाईड करावं लागेल की तुम्हाला काय करायचं आहे. मग तुम्हाला ते वे भेटणार आहे की तुम्हाला कुठे जायचं आहे.
फार छान सांगितलेलं आहे तिने. जो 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 तुम्ही व्यवसाय निवडाल किंवा जे क्षेत्र निवडाल त्या क्षेत्राची पूर्ण माहिती करून घेऊन त्याच्यातून प्रात्यक्षिके किंवा जे जे अनुभव तुम्हाला इतरांकडून मिळतील ते आपल्या अभ्यासात कसे आत्मसात करून आणायचे आणि तो आपलं जे क्षेत्र आहे ते पुढे कसं करायचं हे त्यांनी सांगितलंय. तुम्हाला काय वाटतं, काय तुम्हाला कुठले मिळालं आहे पारितोषिक?
मला MBBSमध्ये दुसऱ्या वर्षाचं मिळालं.
अच्छा, MBBS मध्ये दुसरं, आता ही वैद्यकीय लाईन झाली, बरं ती MSc वाले झाले. MBBSच्या विद्यार्थ्यांनी, विद्यार्थी म्हणजे आतापर्यंत पहिल्या वर्षापर्यंत पोचताना तुम्ही कशा प्रकारे अभ्यास केला तो जर आमच्या विद्यार्थ्यांना सांगा.
तर MBBSमध्ये पहिलं वर्ष तरी आम्हाला म्हणजे सर्व बेसिक असं ॲनाटमी, बायोकेमिस्ट्री वगैरे होतं. त्याचा अभ्यास करायला तुम्हाला तुमचं बेसिक जर स्ट्रॉंग असलं पहिल्या वर्ष तर तुम्हाला ते पुढच्या 5 वर्षांना आणि त्यानंतर पुढे MD वगैरे करायला युजफुल असतं. सो तुम्हाला म्हणजे जर सुरू करायचं असेल तर पहिल्या वर्षात खूप चांगलं असतं, तेव्हा तुमचा बेस स्ट्रॉंग करा, हेच मला सांगायला आवडेल.
फार सुंदर सांगितलेलं आहे सगळ्या मुलांनी. जी जी कामयाब मुलं झालेली आहेत, जी जी MBS पर्यंत किंवा MSc Part 1 पर्यंत पोहोचलेले जे विद्यार्थी आहेत त्यांनी इतर विद्यार्थ्यांना केलेलं मार्गदर्शन जर विद्यार्थ्यांनी आत्मसात करून त्या पद्धतीने अभ्यास करायचं ठरवलं तर नक्कीच त्या MBBSच्या पुढे जातील असं मला वाटते. आपल्याकडे एक बॉक्सर आहेत, मला भीती वाटली का जर त्यांच्याकडे नाही गेलो तर कदाचित ते ओरडतील. तुमचं नाव?
क्रिश निलेश दाभोळकर माझं नाव.
अभ्यास करून तू बॉक्सिंगचे हे करतोयस, कसं साधलं हे सगळं?
कारण मला सपोर्ट भेटलेला आहे माझ्या बाबांचा, आईचा मला सपोर्ट भेटलेला आहे. मी मिलिटरी स्कूलमध्ये आहे, संभाजीनगर, औरंगाबादमध्ये. तर तिकडे BB Chavan military स्कूलमध्ये आहे मी. मग तिकडे सगळ्यांचा सपोर्ट वगैरे भेटलेला आहे. सगळं ते करतात ना माझ्यासाठी खूप चांगलं. मला अभिमान वाटतो, माझा स्वतःचा अभिमान वाटतो. माझे आजोबा आहेत अनंत दाभोळकर, ते माझ्यासाठी खूप काय करतायत म्हणून मला त्याने अभिमान वाटतो खूप, कारण.
त्यांनी चांगलं मार्गदर्शन केलं आहे. आदर्श शिक्षण समिती हे शांताराम गोवळकर, की शंकर पाटणकर, गजानन पाटणकर अशी बरीच नावं आहेत जी माझ्या बरोबर काम, आपल्या बरोबर काम केलंय. या लोकांनी ज्या ज्या पद्धतीने ह्या संस्थेसाठी योगदान दिलंय त्या त्या संस्थेसाठी योगदान देण्याची सगळ्यांनी विनंती केलेली आहे की तरुण वर्गाकडे हे जातं. तरुण वर्गाने एवढंच लक्षात ठेवावं की आपली आदर्श शिक्षण समिती पुढे चांगल्या प्रकारे ह्याच्यापेक्षा कसं काम करेल हे बघावं असं सगळ्यांना वाटतंय. सगळ्या विद्यार्थ्यांचं हे मत चांगलं आहे. आमचे व्हिडिओ जर्नालिस्ट रवींद्र कोतापकर सह मी दत्ताराम दळवी, लोअर परेल, मुंबई.
राष्ट्रगीत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की जय.
वंदे
मातरम.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?